एखाद्या दिवशी रात्रीचा जर शिळा भात राहिला की दुसऱ्या दिवशी सकाळी तो खायला कोणी मागत नाही. तसा हा South Indian famous lemon rice नक्की करून बघा, जो अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप जास्त आवडेल. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल, आपण केमिकल विरहित लोखंडी डंकावर कुटलेले मसाले आणि पिठं विकतो. सध्या बाजारामध्ये ना केमिकल, रंग, आर्टिफिशियल फ्लेवर, मसाल्याला छान लाल भडक रंग येण्यासाठी खाण्याचा रंग घातला जातो आणि त्यामुळे ना खूप विविध आजारांना आपण आमंत्रण देत असतो. थोडंच खा पण चांगलं खा. आपली आजी किंवा आपली आई आपल्यासाठी मसाले करायची ना केमिकल विरहित, चांगलं प्रेमाने, अगदी तसंच मी तुमच्यासाठी मसाले करून देते. आणि आपण स्वतः मॅन्युफॅक्चर असल्यामुळे चांगल्यात चांगल्या क्वालिटीचे मसाले आणि पिठं तयार करत असतो. आणि तुम्ही या सगळ्या प्रोडक्टला भरघोस आणि भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. आपले मसाले फक्त भारतातच नाही तर परदेशातही आपण कुरिअर करतो. जगातल्या कोणत्याही टोकावर तुम्ही असाल तरी आम्हाला तुम्ही मेसेज करू शकता. अगदी घरपोच तुम्हाला ही सेवा मिळेल. मसाले ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसत असेल तर नक्की मेसेज करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बऱ्याचदा काय होतं माहिती आहे का, सकाळचा किंवा रात्रीचा ना भरपूर भात उरतो. मग अशा वेळेस तो भात ना फेकून द्यावासा वाटत नाही, अन्न वाया गेलेला आपल्याला आवडतसुद्धा नाही. मग अशा वेळेस ना हा लेमन राईस आपण करू शकतो. तर रात्रीचा इथे आपल्याला साधारणतः एक 2-2.5 कप भात उरलेला आहे. तुम्हाला जर शिळ्या भाताचा करायचा नसेल तर ताजा भात करून थोडासा मोकळा फडफडीत करून नंतर तुम्ही याचा लेमन राईस करू शकता. जसं तुम्हाला आवडेल त्यानुसार करू शकता. आता या शिळ्या भाताला आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर त्यासाठी गॅसवर एक कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की यामध्ये एक पळीभर आपण तेल घेतलेलं आहे. तेल घ्यायचं नसेल तर साजूक तूपसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. छान कडकडीत तेल गरम झालं की चमचाभर आपण इथे चणा डाळ आणि चमचाभर आपण इथे उडीद डाळ घेतलेली आहे. अर्धा चमचा आपण इथे मोहरी घेतलेली आहे. आता हे सगळे जिन्नस ना मध्यम आचेवर साधारणतः 1 मिनिटभर थोडेसे तडतडेपर्यंत, रंग छान बदलेपर्यंत आणि डाळींमधून मस्त सुगंध येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. छान तडतडलं, लालसर झालं की इथे आपण एक सुकी मिरची तुकडे करून घातलेली आहे, एक हिरवी मिरची तुकडे करून घातलेली आहे. सोबतच 15-20 कढीपत्त्याची पानं घालणार आहोत. कढीपत्ता भरपूर घालायचा. अर्धा चमचा आपण इथे साधं जिरं घेतलेलं आहे. आता ही सगळी फोडणी ना अगदी मंद आचेवर खमंग आपल्याला मस्त सुगंध येईपर्यंत छान परतून घ्यायची आहे. रंग खूप जास्त बदलायचं नाही, खूप जास्त याला करपट करायचं नाही. आता हे छान झालं की इथे आपण साधारणतः पाव कप, एक मूठभर किंवा 50 ग्राम प्रमाणात कच्चे शेंगदाणे यामध्ये छान आपण तळून घेणार आहोत. आता शेंगदाणा घ्यायचं नसेल तर काजूचे तुकडेसुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता. जर लहान मुलांसाठी करत असाल, ताज्या भाताचा करत असाल तर शक्यतो काजू घाला, म्हणजे थोडंसं पौष्टिक आणि छान लागेल. आता शेंगदाणासुद्धा मध्यम आचेवर फोडणीमध्येच काही सेकंद परतून घेतल्यावर अगदी 2 चिमूट हिंग घातलेला आहे आणि अर्धा चमचा आपण इथे आलं किसून घेतलेलं आहे. इथे आपण लसूण वापरायचा नाही, फक्त आलं किसून किंवा अगदी तुकड्यांमध्ये वापरू शकतो, म्हणजे मस्त भाताला चव येते. आता ही सगळी फोडणी पुन्हा आपण काही सेकंद छान परतून घेतली. गॅस अजिबात आपल्याला मोठा करायचा नाही, मध्यम आचेवर आपण हे करून घेतलं. अगदी पाव चमचा आपण यामध्ये हळद घालणार आहोत. ही हळदसुद्धा आपल्या Cooking ticket Marathiची डंकावर कुटलेली सेलम हळद आहे. थोडीशी जरी घातली ना तरी पदार्थाला चव आणि रंग छान येतो.
हळद घातल्यावर एक काही सेकंद आपण मध्यम आचेवर परतून घेतलेला आहे. रंग बघू शकता, अगदी सगळ्या घरात ना मस्त खमंग फोडणीचा सुगंध पसरला. आता यामध्येच आपल्याला हा शिजवून मोकळा करून घेतलेला भात घ्यायचा आहे. भात जर थोडासा चिकट फोममध्ये असेल तर हाताने थोडंसं तुम्हाला मोकळं करून घ्यायचं आहे. आपला इथे छान फडफडीत असल्यामुळे असंच आपण हाताने वर खाली करून घातलेला आहे. अर्धा चमचा किंवा चवीपुरतं मीठ घातलं आहे. भात शिजवताना जर मीठ घालत असाल तर या स्टेजला थोडंसंच मीठ घाला किंवा तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. पुन्हा आपण गॅस मध्यमच ठेवलेला आहे आणि मध्यम आचेवरच या फोडणीमध्ये भात आपण छान असं परतून घेणार आहोत. तुम्हाला जर जास्त भाताचा करायचा असेल तर प्रमाण मसाल्यांचं तुम्ही जास्त घेऊ शकता, कमी करायचं असेल तर थोडंसं कमी करू शकता. साधारणतः 2 मिनटं मध्यम आचेवर फोडणी भात एकत्र असं छान आपण परतून घेतलेलं आहे. अजिबात त्याला झाकण वगैरे द्यायचं नाही. असं छान मोकळं फडफडीत झालं की या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. आणि गॅस बंद केल्यानंतर अर्धा लिंबाचा रस एखाद्या वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे, जेणेकरून भातामध्ये बी येऊ नये. बी जर दाताखाली आले की थोडासा कडवट किंवा करपट तुमचा भात लागू शकतो, म्हणून वाटीमध्ये रस काढून साधारणतः 2 चमचे काढून घेतला आहे आणि यामध्ये आपण छान मिक्स केला आहे. आणि लिंबाचा रस शक्यतो सगळ्या शेवटी गॅस बंद केल्यावरच घालायचा आहे आणि थोडंसं वर खाली करून घ्यायचं आहे, म्हणजे गरम पदार्थांमध्ये याची चव अगदी छान येते. गॅस जर चालू करून तुम्ही लिंबाचा रस घातला असता तर थोडंसं कडवट लागू शकतं. सगळ्या शेवटी एक 2 ते 3 चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर भुरभुरलेली आहे. असा हा तुमचा साऊथ इंडियन झटपट होणारा एकदम मस्त चवीचा लेमन राईस खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही याचा रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे. आता नाश्त्याला जरी सकाळच्या म्हणाल ना तसा हा लेमन राईस करून दिला तर अगदी लहान मुलं मोठी माणसं सगळेच आवडीने खातील आणि रात्रीचा भातसुद्धा संपेल. तर आजची ही चटपटीत रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. लवकरच आपलं Cooking ticket marathi 1 मिलियनचा टप्पा पार करणार आहे, म्हणून ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा आणि ज्यांनी ज्यांनी आपल्याला सबस्क्राईब केलेलं आहे तर तुमचं सगळ्यांचं मनापासून आभार. आणि रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा नक्की लिहा आणि ऑर्गॅनिक डंकावर कुटलेले मसाले घेण्यासाठी नक्की मेसेज करा. काही इमर्जन्सी असेल तरच तुम्ही कॉल करू शकता. इथपर्यंत रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.